नमस्कार सर्वांना, सर्वांचं खूप खूप स्वागत आहे। तर आपण बघा माझ्याकडे साडीचा काठ आहे पडलेला, कारण ब्लाऊज पीस शिवून हा काठ उरलेला आहे, कारण साडीचा काप काठ म्हणजे हा खूप मोठा होता आणि बाईमधून उरलेला आहे बघा यो, कारण बाई छोटी असल्यामुळं काठ उरलेला आहे। आता या काठाचं काय करायचं बघा, आपण सुंदर असे एक पर्स तयार करणार आहोत आपलं मोबाईल वगैरे ठेवण्यासाठी। इथं तुमच्याकडे अखंड कापड असेल तरी चालेल, तुम्हाला दोन भागामध्ये दाखवत आहे मी। इथं इथं बघा याची उंची आहेत ना ती आपण घ्यायची सहा इंच डबल फोल्ड कापड आहे बघा, आणि जी रुंदी आहे ती आपण घ्यायची आहे साडेनऊ इंच। तुम्ही नऊ किंवा साडेनऊ इंच घेऊ शकता। इथं बघा आपण कट करून घेऊ, याच्यात आपण दोन भाग करून घेऊ बघा। इथं तुमच्याकडे जर अखंड कापड असेल तर तुम्ही या पद्धतीने घेऊ शकता बघा, जास्त मोठा कापड नाही आहे, अकरा इंच आणि रुंदीला साडेनऊ इंच बघा, असं म्हणजे तयार साडे अकरा इंच होईल, असं आपण बारा इंच घेतलेला आहे। तुम्ही इथं बघू शकता, हा तुम्ही जॉईन करून सुद्धा घेऊ शकता। आता इथे बघा एक फॉर्म घेतलेला आहे मी, त्याच साईजचा आपण फॉर्म कट करून घ्यायचा आहे बघ या पद्धतीने। तुमच्याकडे जर फॉर्म जर नसेल तर तुम्ही इथं गोणीचं कापड वगैरे टाकू शकता। या ठिकाणी बघा आपण फॉर्म पण कट करून घेतला आहे। आता इथं तुम्ही अस्तर म्हणून इथे शॉपिंग बॅग टाकू शकता किंवा अस्तर पण टाकू शकता। या ठिकाणी बघा मी इथं अस्तरसाठी शॉपिंग बॅगचं कापड घेत आहे, ते आपण इथं कट करून घेऊ। या पद्धतीने बघा इथं डबल घेतला आहे, तुम्ही सिंगल जरी घेतलं तरी चालेल। आणि आपण एक चेन लागणार आहे, साडेनऊ इंचाची चेन घ्यायची आहे बघा, इथं आपण एक चेन घेतलेली आहे, ती तुम्ही घ्यायची आहे। साधारण स्टिचिंग दाखवते मी आता याची। चला या ठिकाणी बघा आता आपण सर्व साईडनं कडेकडेने शिलाई मारून घेणार आहोत। या ठिकाणी आपण आडव्या आणि उभ्या शिलाई मारून घ्यायच्या आहेत व्यवस्थित अशा बघा व्यवस्थित मी दोन्ही पण पीस व्यवस्थित ठेवून घेतले आहेत आपले अस्तरवरती आणि त्याच्यावरती। थिकनेस पण खूप छान येतो आणि टिकतं पण खूप छान। तर या ठिकाणी आपण आडव्या आणि उभ्या शिलाई अशा चौकोन तयार करायचे आहेत छोटे छोटे, ते दिसायला पण छान दिसतात ते आणि फिनिशिंग पण छान येते पॉकेटची। तुम्ही याच्यामध्ये कप्पा सुद्धा बनवू शकता आपण पैसे वगैरे ठेवण्यासाठी। मोबाईल तर आपण ठेवणारच आहोत, याच्यामध्ये एक कप्पा करून याच्यामध्ये पैसे वगैरे पण ठेवू शकता। अस्तरचं एक छोटंसं पॉकेट तयार करून घ्यायचं आणि मध्ये असं स्टिच करून घ्यायचं।
तुम्हाला जर पॉकेटचं म्हणजे बघायचं असेल कसं बनवतात तर कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि व्हिडिओ जर थोडा जरी आवडत असेल व्हिडिओ लाईक करा. बघा आता या ठिकाणी आपल्या शिलाई मारून झालेल्या आहेत उभ्यासुद्धा. एकदम छोट्याशा काठापासून बघा किती सुंदर अशी पर्स तयार होते आपली. एक्स्ट्राचा आता कापड आहे ते आपण ते कट करून टाकू. बॅगा बनायचा स्पंज वगैरे आपल्याला बघा शिलाईच्या दुकानामध्ये भेटून जातो, तिथून तुम्ही खरेदी करू शकता. आता बरेच वेळा कपड्यामध्ये सुद्धा बघा सॉफ्ट असा स्पंज मिळतो ना, तो सुद्धा वापरू शकता. या ठिकाणी बघा चेन अशी सुईची ठेवायची आहे, एक पार्ट या पद्धतीने असा उलटा ठेवायचा चेनवरती, अर्धा इंच पकडून आपल्याला चेनच्या बघा असा कडेने शिलाई मारून घ्यायची आहे. बऱ्याच ताई विचारत असता का चेन वगैरे कशी लावायची, तर तुम्ही इथं ते बघू शकता. आता आजच्या साईडने कापड फोल्ड करायचं, चेन आणि कापडसुद्धा दोन्ही पण व्यवस्थित, म्हणजे आपले धागे वगैरे चेनमध्ये अडकणार वगैरे नाही. एकदम सोपी पद्धत आहे चेन लावायची. दुसरा पार्टसुद्धा बघा असा उलटा ठेवायचा, चेन खाली सुईची आहे. आता याला सुद्धा आपण बघा दाबटीप देऊन घ्यायची आहे. कापड व्यवस्थित खाली खालच्या साईडने फोल्ड करून ना शिलाई मारून घ्यायची दाबटीप त्याच्यावरती, म्हणजे आपली चेनची पण फिनिशिंग छान येते. या ठिकाणी तुम्ही चेन मॅचिंग जरी घेतलं चालतं किंवा ब्लॅक कलरची घेतलं चालेल, पण माझ्याकडे होती ही पडलेली म्हणून मी ही वापरली. आता इथे एक स्ट्रीप तयार करून घ्यायची आपण बघा दोन इंच रुंदीची घेतलेली आहेत मी, आणि लांब तुमच्या आवडीनुसार तुम्ही घेऊ शकता सहा ते सात इंचाची. आता इथं बघा चेनवरती आपण काय करायचं आहे, थोडीशी चेन आतमध्ये सरकून घ्यायची आहे, मध्यभागी स्टिच करून घ्यायची आहे या पद्धतीने बघा. आता या पद्धतीने फोल्ड करायची मध्यभाग सेंटरला एकदम. आता या ठिकाणी आपण तिन्ही पण साईडला व्यवस्थित शिलाई मारून घ्यायची आहे, एकदम अर्धा इंच असं अंतर सोडून कडेकडेला. बघा आता या ठिकाणी आपली शिलाई मारून झाली आहे. आता या ठिकाणी आपण एक पट्टी कट करायची आहे पायपिंगसाठी, दोन इंच रुंदीची तुम्ही पट्टी कट करू शकता. इथं मी अस्तरचा कापड घेतलेला आहे, तुम्ही शॉपिंग बॅगचा जरी कापड वापरला तरी चालेल.
एकदम स्टेप बाय स्टेप एकदम हळूवारपणे तुम्हाला पूर्ण स्टिचिंग दाखवली आहे पॉकेटची। मग या पद्धतीने ठेवायचं आहे आपण अर्धा इंच जे तर आपण शिलाई मारली आहे ना त्या शिलाईवरती शिलाई आली पाहिजे। या पद्धतीने पट्टी जॉईंट करून घ्यायची पूर्ण साईडला। आता बघा अशी फोल्ड करून घ्यायची, आपण डबल फोल्ड करून घ्यायची। एक्स्ट्राचा कापड आठच्या साईडने फोल्ड करायचा। जिथं चौकोन आहे तिथं बघा सुईची थांबवायची आपल्याला, व्यवस्थित कडेने पायपिंग करून घ्यायची, म्हणजे आपले धागे वगैरे निघणार नाही, काहीच नाही आणि दिसायला पण छान दिसतं, फिनिशिंग पण छान येते पायपिंग केल्यानंतर। तुमचं जर कापडाचे धागे वगैरे जर निघत नसेल तर करायची गरज नाही, पण आता साडीचा कापड असल्यामुळं काटा असल्यामुळे ते धागे वगैरे निघतात। इथं बघा आपण थोडीशी चेन सरकून घेतली ती, तिथून चेन ओपन करायची आणि पलटी मारून घ्यायची। तुम्ही इथं पॉकेटसुद्धा लावू शकता, ते तुम्हाला सांगत होते मी। बघा इथं किती सुंदर असं आपलं पॉकेट बघा घरच्या घरी तयार झालं आहे। याच्याने मोबाईल तुम्ही पैसे वगैरे ठेवू शकता। तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा। धन्यवाद, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये।